नवी मुंबई येथील रबाळे एम आय डी सी परिसरामध्ये पैशाच्या वादातून दोन मित्रांनी एका मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे एटीएम मधून पैसे काढण्याच्या वादामधून तीन मित्रांमध्ये वाद झाला यावेळी दोघांनी मिळून एका मित्राची हत्या केली यामध्ये मनोज बिंड हा तरुण मयत झालेला असून संशयित आरोपी दीपक गौर आणि दीपक बिंड यांना रबाळे एम आय डी सी पोलिसांनी अटक केलंय या दरम्यान मयत मिसिंग असल्याची तक्रार रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये मैताच्या कुटुंबियांनी दाखल केली होती त्यानंतर तांत्रिक तपासाच्या माध्यमातून पोलिसांनी संशयित आरोपींना बेड्या ठोकल्या यावेळी या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर दोन्ही आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे तर या घटनेचा पुढील तपास हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक करत आहे सदर त्याच्या मागचं कारण असं होतं की दिनांक एकवीस तारखेला यातील मयतनामी मयनोज हा मिसिंग झाल्यावर पोलिसांनी तक्रार दाखल झाली होती त्या अनुषंगाने आमचा तपास सुरूच होता दिनांक एकोणतीस तारखेला एकोणतीस जानेवारीला आम्हाला एक माहिती मिळाली की यादवनगर या ठिकाणी बार, एक मयतेस माझी बॉ बॉडी मिळालेली आहे त्या स त्या त्या ठिकाणी मी स्वतः त्याचप्रमाणे माझी ए पी आयसाठी ए पी आय गळवे आणि आमची टीम पूर्ण आम्ही जाऊन बघितली बॉडी तिथे भेटली आम्हाला सदर बॉडी डिकंपोजर याच्यामध्ये ओळख पडत नव्हती ती बॉडी आम्ही नंतर वैद्यकीय हॉस्पिटल इथे पाठवले जेम करता त्यानंतर माहितीचे जे मिसिंग जे नातेवाईक त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांची ओळख करून घेतली त्यावेळी त्यांनी होती माहिती बॉडी ओळखली की त्यानंतर मिसिंग मिसिंग मुलगा मया मनोज बिंदच आहे त्याचे निष्पन्न झाले त्यावरून आम्ही पोलिस ठाण्यामध्ये गुन्हाला रजिस्टर क्रमांक नंबर पन्नास पब्लिक दोन हजार पंचवीस एनस एकशे तीन पब्लिक अकाउंस एक प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि पुढे तपास सुरू केला होता सदर तपासाच्या अनुषंगाने तांत्रिक मदत घेऊन वेगळ्या ठिकाणचे फुटेजेस कवर करून सीडीआर वगैरे याचा तांत्रिक अभ्यास करून यातील आरोपी आम्ही निष्पन्न केले त्या आरोपीचे नाव दीपक गौड आणि दीपक बिंद हे त्याचे मैत्रीचे मित्र आहेत आणि त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये आनंद चौकशी त्यांनी गुन्हा केल्याची कबूल केली कर आणि सदरगुन्यामध्ये त्यांना सोमवारी दिनांक तीन दोन पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे पुढील तपास करत आहोत चौकशी चौकीदार दरम्यान असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्यामध्ये आपसात पैशावर वाद होता मैताचे पैसे एटीएम मधून दीपक बिंद यांनी काढले होते आणि ते पैसे काढले त्याची परस्पर काढले ते मनोज बिंद माहिती पडेल ह्या हेतूने त्यांच्यामध्ये आपसात थोडासा वाद झाला होता आणि त्या वादाचे परिणाम त्यांनी नंतर दोघांनी हत्या त्याच्यावर आणले